रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, उमराणे, सोलापूर, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे नऊ हजार नऊशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झाली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट पाच हजार आठशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याला आज बाजारभाव निघालेला आहेत. मित्रांनो, जे जास्तीचे भाव आहेत ते बियाण्यासाठी जे कांदे विकलेले आहेत त्याचे बाजारभाव आहेत. परंतु मित्रांनो, आज पिंपळगाव बसवंत येथे सरासरी भावामध्ये थोडीशी सुधारणा झालेली आहे. तर उमराणे येथे आज सरासरी कांद्याचे भाव चार हजार आठशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट पाच हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सोलापूर येथे एकशे साठ कांदा गाड्यांची आवक आली होती. जुने कांदे चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बिग साईज कांदे विकलेले आहेत. तर मुक्कल बिग साईज कांदे चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे चार हजार दोनशे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटी चोपडा दोन हजार आठशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नवीन माल दोन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. मित्रांनो, सोलापूर येथे काही लॉट पाच हजार रुपयापर्यंतही विकलेले आहेत. तर मुंबई येथे आज एकसष्ट कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज उन्हाळी कांद्याचे काही लॉट चार हजार सहाशे चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर दोन नंबर प्रतीचे कांदे चार हजार रुपयापासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार आठशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर जुन्या कांद्याच्या भावामध्ये मुंबई येथे थोडी आज थोडी आज सुधारणा झालेली आहे. तर नवीन साताऱ्याचा कांदा तीन हजार रुपयापासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन हुबळीचा माल दोन हजार रुपयापासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाफेडचा कांदा तीन हजार रुपयापासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत मुंबई येथे आज विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल एकोणसाठ हजार आठशे पंच्याण्णव कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील कांद्याचे चार पाच लॉट चार हजार आठशे ते पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे चार हजार पाचशे चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. कर्नाटकाच्या नवीन कांद्याची दोनशे साठपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज बेंगलोर येथे आली होती. त्याला बाजारभाव आठशे रुपयापासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.